शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सर्वात महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात प्रथम बातमी, थेट कर्ज पुरवठ्याच्या निर्णयाने शेतकरी कर्जापासून वंचित राहणार. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. नुकसानीचा पंचनामा झाला, महिनाभरानंतरही भरपाई नाही. उच्च दाबाने वीज पुरवठा खंडित. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना KYC साठी मोजावे लागतात पैसे, अनुदानासाठी सोसावा लागतोय भुर्दंड. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पशु मालकांनो गायींचे टॅगिंग करून घ्या, 15 तारखेपर्यंत मिळणार अनुदान. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. संशोधकांनी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना सोडले वाऱ्यावर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 22,000 शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळी अनुदानापासून शेतकरी आतापर्यंत वंचित, सोयाबीनवर करपा रोग, अनुदान मिळेना. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांनी कापूस विकल्यानंतर सुद्धा वाढले दर, आर्थिक फटका बसला शेतकऱ्यांना. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. भोकरदनमध्ये 118 लाभार्थ्यांच्या खात्यावर 5,90,000 रुपये जमा. आता लेक लाडकी या योजनेमध्ये मुलींचे होणार सक्षमीकरण. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सोयगाव दुष्काळग्रस्तांच्या निधीचे संकेतस्थळ पडले बंद, शेतकरी त्रस्त. 12,000 शेतकऱ्यांची eKYC रखडली, अनुदानाची रक्कम मिळेना. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 1000हून अधिक शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 23,752 गारपीटग्रस्त शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत मदत रखडली. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी पिकांची प्रचंड नासाडी होत असल्याने रात्रंदिवस शेतात राबणारा शेतकरी हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेला जात आहे. शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्याची गरज व्यक्त होत आहे. त्याचवेळी लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत शेतकऱ्यांचे कोणी ऐकायला हवे असून 23,752 गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्यात आले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना PM किसानचे हप्ते अधूनमधून मिळू लागले आहेत. 5 लाख लाभार्थी आणि केवळ 1.5 लाख शेतकऱ्यांना मिळाले सलग हप्ते. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अवकाळी पावसाच्या सर्वेचा फटका, शेतकरी मदतीपासून वंचित. पिंपळखुटा परिसरातील चित्र, तहसीलदारांकडे केल्या तक्रारी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करा. गेल्या वर्षी ओला दुष्काळ, या वर्षी खरीपातील पावसाअभावी कोरडा दुष्काळ. सतत 2 वर्षे शेतकऱ्यांना शेतीत लावलेला खर्च सुद्धा निघाला नाही आणि महावितरणाने शेतकऱ्यांच्या कृषी पंपाचे वीज बिल सरसकट माफ करावे अशी मागणी होत आहे.